दरम्यान पहलगाम हल्ल्याप्रकरणी आताची एक मोठी अपडेट हाती येते. सरकारचा विरोधी पक्षाला विश्वासात घेण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे. या हल्ल्याप्रकरणी विरोधी पक्षाला सर्व माहिती देणार असं समजतंय. सरकारकडून सर्वपक्षीय बैठक बोलावण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या संपूर्ण हल्ल्याची आपण व्याप्ती पाहतोय. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना असतानाच सरकार आता विरोधी पक्षाला सुद्धा विश्वासात घेईल अशी परिस्थिती आहे. महेश बागल आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. महेश,
नक्कीच जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर या संदर्भात आता मोठं पाऊल उचलण्याच्या तयारी सरकार दिसून येत आहे. एकंदरीत पाहता हा जो हल्ला झाला त्यानंतर विरोधी पक्षाला सध्या घडलेल्या या घटनेविषयीची सर्व तथ्य सांगण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून केला जाणार आहे. सत्ताधारी सरकारकडून हा प्रयत्न आता केला जाणार आहे. एक वरिष्ठ मंत्री विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या संपर्कात असून पहलगाम येथे झालेल्या सर्व गोष्टींची माहिती विरोधी पक्षातील मोठ्या नेत्यांना दिली जाणार आहे. सरकारकडून हा प्रयत्न केला जातो आणि यासाठी लवकरच एक सर्व पक्षीय बैठक बोलावली जाणार असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती मिळत मिळत आहे. गृहमंत्री अमित शहा हे सध्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे आहे. त्या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्याचा आढावा ते घेत आहेत. उच्चस्तरीय बैठक त्या ठिकाणी ते करत आहेत आणि दिल्लीत परतल्यानंतर सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल असं खात्रीलायक सूत्रांचं म्हणणं आहे. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस पुलवामाची घटना घडलेली होती त्यावेळेस के गृहमंत्री राजनाथ सिंग होते. पुलवामाची घटना घडल्यानंतर अशाच प्रकारची बैठक सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये सर्व गोष्टींची माहिती विरोधी पक्षाला घेऊन त्यांना विश्वासात घेण्यात आलेलं होतं. तशाच प्रकारची बैठक आता घेतली जाईल. अमित शहा हे दिल्लीत येतील, त्यानंतर सी सी एस ची एक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे विषय चर्चेला घेतले जातील आणि एक मोठे निर्णय सुद्धा होणार आहेत अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. आणि त्यानंतर विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व माहिती दिली जाणार आहे.
निश्चितच त्यामुळे अशा या गंभीर स्थितीमध्ये आता टीका टिप्पणी बाजूला सारून कुठेतरी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विरोधक त्यामध्ये प्रामुख्याने असतील. सरकार सुद्धा आता चर्चेचा प्रयत्न करतेय. महेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.